नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विकी पाटील, आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार 24 सप्टेंबर 2024चा तुम्हाला मी धुळे बैल बाजार दाखवतो मित्रांनो. तर आज बाजार खूपच जबरदस्त भरलेला आहे, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी बरेच जोडे या ठिकाणी आलेले आहेत मित्रांनो. तर धुळेच्या बाजारामध्ये आपल्याला माळवी, गावरान, खिल्लार अशा जोड्या पाहायला भेटणार आहेत. पाहू शकता बाजार पूर्ण टाईट झालेला आहे मित्रांनो. बरेच या ठिकाणी शेतकरी व्यापारी आलेले आहेत. तर आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. चला तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. शेठ नमस्कार, किती आणलेले आहेत जोड्या?
नमस्कार सर. काय नाही, एकच आज.
एका जोड्या आणलेली का?
हा, काय 75,000 रुपये.
काय किंमत आहे जोडीची? सांगायला 75,000 रुपये. आणि द्यायला कशी होतील?
होऊन जाईल ना कमी जास्त.
कमी जास्त होणार आहेत.
हा,
बाजारामध्ये कितीला मागितली गेली?
ही 65ला मागितली.
65ला मागितली गेली. दाताला कसे दोघे?
6 दात 4 दात.
दाखव बरं दात वगैरे. शेतकरी मित्रांनो, दाताला 6 दात 4 दात आहेत. बरोबर, जोडी चांगली मित्रांनो, कामाची गॅरंटी असलेली. कशाला चालू आहे कामाला?
संपूर्ण कामाची गॅरंटी.
फुल कामाची गॅरंटी असणार आहेत.
हो, आपण मालक आहे.
मार्के बशीचा पण मालक असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून शेतकरी याला 2-4 हजार रुपये कमी होतील.
2-4 हजार रुपये कमी होते.
घ्या बरं जोडी जरा पुढे. पाहू शकता मित्रांनो, जोडी चांगली आहे, कामाची गॅरंटी असलेली.
हा का लिहू?
तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून तुम्ही येऊ शकता. पाहू शकता आपण या ठिकाणी शेतकऱ्याची जोडी मित्रांनो, चांगली जोडी, कामाची गॅरंटी असलेली. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. संपूर्ण कामाला चालू आहे. तर आपलं नाव नंबर सांगा
राहुल पाटील, राहणार राजन. मोबाईल नंबर 9356737834.
परत एकदा नंबर सांगा बरं.
9356737834.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे, तसं आपण व्हिडिओच्या खाली पण त्यांचा नंबर टाकलेला असो. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. किरण दादा नमस्कार, किती आणलेले आहेत आपण जोड्या?
नमस्कार. बैल 11 बैल आहेत.
11 बैल आणलेले आहेत.
हो, आपले घाटावरची.
कुठली खरेदी असते आपल्यावाली? घाटावरची खरेदी. कसा आहे बाजार वगैरे आजचा जरा?
अजून तर काही नाही आहे, चालू आहे अजून तर.
आता बाजाराला सुरुवात झालेली.
गिऱ्हाईक आता.
बरोबर. तर आपल्याकडे व्यवहार कसा होतो बाजारामध्ये?
झोपून पैसे.
झोपून पैसे, कारण आपले जे जोडे असतात ते संपूर्ण गॅरंटीचे असतात.
हो, मार्का पैशाची गॅरंटी. हो
आज आपल्याकडे ऊसतोडीचे बैल बी आलेले आहेत का?
हो हो, ऊसतोडीची बी.
आलेत का? बरोबर. टायराला चालू असलेले जोड्यात.
टायराला बी सर्व कामाला आवताला.
बरोबर. तर या जोडीची किंमत काय लावली आपण?
त्यांची 1.25 सांगायला.
सांगायला 1,25,000 रुपये.
हो, 1 लाख 5 लाख.
आणि द्यायला कसे होतील? 1,05,000 पर्यंत होतील.
हो, करताय दोन्ही बी.
दाताला कसे दोघे? दाताला दोघी करतात आहेत, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
हो, सर्व कामाची गॅरंटी.
मार्के बशीचे मालक असणार आहेत.
मालक
चॅनलच्या माध्यमातून शेतकरी याला 2-4 हजार रुपये कमी होतील.
कमी होईल.
धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला आपली प्रॉपर दावा नसते, शेतकरी कधी पण आला तरी जोडी भेटणार आहेत.
हो, आपण
बरोबर. या जोडीचे
यांचे 75,000 सांगायला आहे.
सांगायला 75,000 रुपये, 65 पर्यंत द्यायचे ते.
हो, 65,000 देऊन टाकायचे.
आणि दाताला कसे दोघी?
65 करताय दोन्ही बी.
दाताला हे दोघी करतात मित्रांनो.
हो, चांगलं एकदम बाजूला आहे.
चालायला फुल गॅरंटीचे बैल आहेत, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. जोड्या वगैरे चांगल्या आहे मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी. या जोडीचे
यांची 1.20 आहे.
1,20,000 सांगायचे आहेत.
हो,
आणि बाजारामध्ये कोणी मागितले ना?
मागितले 90चे मागितले त्यांना.
90ला मागितले गेले तर फायनल किंमत काय म्हणजे?
हो, आपल्याला 1 लाख 1,000.
1,01,000ला द्यायचे आपल्याला. चॅनलच्या माध्यमातून आले तर 1000 रुपये कमी करतील वरचे.
हजार तुम्हाला कमी होऊन जाईल.
बरोबर. दाताला काय सांगितलं आपण हे?
6-6 झाले.
दाताला 6-6 दात आहेत, संपूर्ण कामाला चालू आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत स्वतः आपण. पाहू शकता मित्रांनो, जोड्या वगैरे चांगले आलेले आहेत. तो हे बी आपल्या इकडे
हो,
हे पाहू शकता या ठिकाणी संपूर्ण जोड्या बांधलेल्या आहेत. ही जोडी का?
यांचे 95,000 रुपये सांगायला.
सांगायला 95,000 रुपये यांचे.
हो, 81 देऊन टाकू.
आणि कशी होतील द्यायला मग? कितीपर्यंत?
81ला.
81 पर्यंत द्यायचे फायनल. दाताला कसे दोघे?
करताय दोन्ही बी.
दाताला हे दोघी करतात आहेत.
टायराला चालले बोले ते पाहायचे.
टायरालाही चालू आहेत, फुल गॅरंटीच्या बैल आहेत, मजबूत बैल आहे मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी कामाची गॅरंटी असले. एकदम शांत आहे ना, गरीब आहेत ना?
हो, एकदम गरीब आहेत. यांचे 85,000 रुपये सांगायला आहे, 75 देऊन टाकायचे.
हा, 85 सांगायला आहेत, 75 पर्यंत व्यवहार होतील.
बायला जोडतात की गरीब आहेत.
फुल गॅरंटीचे आहेत, एकदम गरीब आहे मित्रांनो.
हो,
पाहू शकता या ठिकाणी. आणि दाताला कसे दोघी?
करतात दोन्ही बी.
<clears throat> दाताला हे दोघी करतात आहेत. यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
बैल चालू
मार्के बशीचे मालक असणार आहेत. हा सिंगल आहे का?
नाही. हो, सिंगल आहे.
हा कसा आहे मग?
ते सांगायला 51,000 रुपये.
फक्त 51,000 रुपये सांगायला आहेत.
हो,
दाताला कसं आहे हा?
करतात ना.
दाताला करदात आहेत, 51,000 रुपये सांगायला आहे त्याला. मागितलं कोणी याला?
मागतात त्याला 35चा 36चा.
35-36 पर्यंत, पण आपल्याला 50-51 पर्यंत द्यायचं आहे.
हो,
दाताला कसं आहे मा?
करतात ते.
दाताला करदात आहे मित्रांनो. कामाची गॅरंटी वगैरे याची संपूर्ण आहेत.
करतात ती पहिले जास्ती चालू कामाचे.
मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत. फुल गॅरंटी एकदम.
दोनदा चारदा नाही ते चालत नाही, गाड्याला वा करायला चालत नाही ते.
बरोबर, म्हणजे फुल गॅरंटीचे बैल आपल्याकडे आज आलेले.
हो.
तर मित्रांनो, धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला यांची दावण असते प्रॉपर. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती, यांच्याकडे व्यवहार कसा होतो संपूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून सांगितली. बाजाराला सुरुवात झालेली आहे. आज बाजारामध्ये बरेच जोडे आलेले आहेत, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी फुल गर्दी जमलेली बाजारामध्ये आणि बरेच जोडे आलेले आहेत. तर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर आपण कॉन्टॅक्ट करा. आपलं नाव नंबर सांगा बरं.
माझं नाव किरण राजे चौधरी, 9284600284.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे, ज्याही किमती सांगितल्या त्यामध्ये 2, 4, 5 रुपये कमी होणार आहेत. प्रॉपर धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला दावा नसे, तुम्ही या खरेदी करा, समक्ष या जोडी वगैरे पाहून घ्या.
यांचा शॉर्ट व्हिडिओ.
पैदू शेठ नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
किती आणलेले जोड्या आज?
बैले 13 बैल आपल्या पैसे.
13 बैल आणलेले आहेत.
हो.
तर किती विकले सकाळपासून?
हा, नाही आता बाहेरले बैल.
आता बाजाराला सुरुवात झालेली आहे, बाजार चांगला भरलेला आहे आजचा.
हो हो हो.
आणि धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला आपली दावा नसते प्रॉपर. तर या बैलाची किंमत काय आहे सांगायला?
यांचे 35 सांगायचे.
1,35,000 आहे मित्रांनो. जोडी का? जोडीचे आहे का?
हा, जोडी जोडी.
जोडीचे मित्रांनो 1,35,000 रुपये जोडीची किंमत आहे मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी जोडी चांगली आहे, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. दाताला कसे दोघी आहे?
करदा ते दोघं.
दाताला हे दोघी करदात आहेत, एक सहा दात एक करदात आहेत.
हो
एकच नंबर जोडी मित्रांनो, मोठ्या मापाची पाहू शकता या ठिकाणी. जोडी अतिशय क्वालिटीची आहे. बरोबर. पहा मित्रांनो जोडी वगैरे जबरदस्त जोडी मित्रांनो, मोठ्या मापाची. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. एक सहा दात एक करदात आहेत. तर फायनल कितीपर्यंत होतील?
हो. करून घेऊ ना 5-1 हजार. हो, मागून आले त्यांना.
5-1 हजार रुपये कमी होतील. दोघी कामाला चालू आहेत.
95ला मागून आले. हो
95ला मागितले गेले आहेत. तर फायनल किंमत आपण 2-4 हजार रुपये कमी होणार आहेत.
हो.
कामाची गॅरंटी वगैरे यांची संपूर्ण आहेत.
सर्व गॅरंटी चुकून देऊ.
मार्के बशीच्या आपण मालक असणार आहेत. पाहू शकता मित्रांनो जोडी वगैरे चांगली मोठ्या मापाची. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करा. हा गोलीवर लय आगेले थांब एक मिनिट. हे पहा मित्रांनो जोडी मोठ्या मापाची जोडी आहे, अतिशय क्वालिटीची जोडी मित्रांनो. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो. तर खरेदी करा, कॉन्टॅक्ट करा. तर आपलं नाव और मोबाईल नंबर बोलतो.
आपला पैसे शेट 8329651512.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि कॉन्टॅक्ट करायचा खरेदी करण्याचा प्रयत्न करा. तर शेतकरी मित्रांनो, यांच्याकडे बरेच जोड्या विक्रीसाठी आणलेले आहेत. पाहू शकता या ठिकाणी पण जोड्या बांधलेल्या आहेत. हे पाहू शकता आपण या ठिकाणी, हे संपूर्ण जोड्या या ठिकाणी बांधलेल्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये यांच्याही किमती सांगणार आहेत आपण. पाहू शकता आपण. इसकी काय किंमत आहे?
यांचे 95,000 सांगायचे.
सांगायला यांचे 95,000 आहेत आणि द्यायला कसे होतील?
हो, करून घेऊ 2-3 हजार कमी.
2-4 हजार रुपये कमी होणार आहेत.
हो.
गॅरंटी काय यांचीवाली?
हा, गाडा वगैरेची गॅरंटी सर्व.
गॅरंटी कशी? गाड्या वखरची गॅरंटी मित्रांनो, कामाची गॅरंटीवर संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत.
85ला देऊन देऊ चॅनल चालतो.
85 पर्यंत द्यायचे फायनल किंमत आहे.
हो, दोघं हे सहा सात दे.
या जोडीचे 6-6 जात आहेत.
हो, 1.20 सांगायचे.
1,20,000 सांगायचे आणि द्यायला मग 1,10,000 पर्यंत होणार आहेत.
हो, एक दहाला देऊन देऊ. हो, सहा सात दे दोघं.
दाताला कसे दोघे? दाताला दोघी 6-6 दाते मित्रांनो. गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला यांची दावा नसते. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा.
दोघे भाऊ भाऊ डायरेक्ट.
दोघी भाऊ भाऊ आहे.
हो, त्याचे 45 सांगायचे.
हा सिंगल आहे का? सांगायला 45 आहे, 41 पर्यंत होणार आहे.
हो, 41ला देऊन देऊ. गाडाला चालतं फक्त.
गाड्याला चालू आहे फक्त.
हो, सहा चार दहा दे.
आणि दाताला कसं आहे?
हो.
दाताला फक्त 4 दात आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो.
हो, हे बी आपले.
हे पण आपलेच का? असले जोडे आलेले आहेत.
हो, हे म्हैसूर आहे दोघं.
हे मैसुरी का?
हो, 95 सांगायचे.
काय ऑफर यांची? सांगायला 95 आहे आणि द्या 85ला द्यायचे ते.
हो, 75 85ला द्यायचे. हो हो, सहा सहा दहा दे दोघं.
95 सांगायची किंमत आहे. दाताला कसे दोघे? दाताला दोघी 6-6 आहेत.
हो, सर्व गॅरंटी गाडा वगैरेची, झुपून घ्यायचे.
गॅरंटी यांची फुल गॅरंटी एकदम. मार्के बशीचे मालक असणार आहेत आपण स्वतः. ही जोडी बी आपली का?
हा, ही जोडी बी आपली.
काय बरोबर.
85 सांगायचे, 75ला देऊन देऊ.
सांगायला 85, 75ला द्यायचे.
हो, फायनल.
दाताला दोघी, दाताला दोघी करतात आहेत.
दोघं करदाते. हो, गाडा वगैरे झुपून घ्यायचे.
कशाला चालू ते? फुल गॅरंटी एकदम.
हो, सर्व गॅरंटी. हे दोघं गावरान आहे.
हे बी गावरान पेढा आहे का?
हो,
काय किंमत यांची?
55 सांगायचे यांचे.
फक्त 55.
हो, 52ला देऊन देऊ.
आणि द्यायला 52ला द्यायचे ते.
हो, दोघं करदाते.
दाताला कसे दोघी? दाताला दोघी करतात आहेत.
हो, दोघं गावरान आहेत.
संपूर्ण कामाला चालू आहेत, गावरान आहेत.
सर्व गॅरंटी गाडा वगैरेची.
हे बी आपले का?
हे बी आपले दोघं.
कसे ते?
61 सांगायचे त्यांचे.
61 सांगायचे आणि 60ला द्यायचे.
हो, 60ला देऊन देऊ. चॅनल आलं तर अजून 2-3 हजार कमी करून.
अजून 2-4 हजार रुपये कमी होणार आहेत. दाताला कसे दोघे?
दोघे करदाते.
दाताला दोघी करतात मित्रांनो.
हो,
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत.
दोघं करदाते.
आपण आपलं आहे का?
नाही नाही, ते आपले बस.
तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे सांगितल्यात. यांच्याकडे व्यवहार कसा होतो, किमती वगैरे कशा आहेत आणि बाजार कसा भरलेला आहे, संपूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून सांगितली. तर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. ही पण जोडीची किंमत सांगितली, ही पण जोडी संपूर्ण जोड्यांच्या किमती सांगितल्यात. तर कॉन्टॅक्ट करून तुम्ही या ठिकाणी खरेदीसाठी येऊ शकता.